राज्यभरात सुरू असलेल्या नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुरुम शहरातील निवडणूक वातावरण आता सर्वार्थाने तापले आहे. प्रचाराचा दिवस जवळ येत असून सर्वच पक्षांनी आपापल्या रणनीतीला वेग दिला आहे. मुरुम नगर परिषदेच्या निवडणुका जाहीर झाल्यापासून ते अंतिम उमेदवार निश्चित होईपर्यंतच्या सर्व घडामोडी आम्ही मुरुमकर न्यूज पोर्टलच्या माध्यमातून आपणासमोर मांडत आहोत. नगर परिषदेच्या अध्यक्षपदाचे आरक्षण सर्वसाधारण गटासाठी जाहीर झाल्यानंतरच शहरात विविध राजकीय चर्चा आणि विश्लेषणांना सुरुवात झाली. सर्वच पक्षांनी उमेदवारी अर्ज दाखल करून स्पर्धेला आकार दिला. मात्र अंतिम छाननीमध्ये काही महत्त्वाचे बदल घडले. छाननी दरम्यान शहरात चर्चेत असलेले भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि नगराध्यक्ष पदाचे इच्छुक श्रीकांत मिनियार तसेच त्यांच्या गटातील सर्व सहकाऱ्यांना पक्षश्रेष्ठीने एबी फॉर्म न दिल्याने संबंधित सर्व अर्ज बाद झाले. या निर्णयाने शहरातील नागरिकांना धक्काच बसला. शहरात या गटाबद्दल सहानुभूतीची लाटही दिसून आली. इतरही काही उमेदवारांची कागदपत्रातील त्रुटीमुळे उमेदवारी अर्ज बाद करण्यात आली. 18 तारखे रोजी झालेल्या छाननीनंतर नगराध्यक्ष पदासाठी सुरुवातीला 7 उमेदवार तर नगरसेवक पदासाठी 70 उमेदवार रिंगणात होते. मात्र माघारीच्या अंतिम दिवशी अध्यक्षपदाचे 3 आणि नगरसेवक पदाचे 13 उमेदवार माघारी घेतल्याने आता अंतिम चित्र बदललेले असून नगराध्यक्ष पदासाठी 4 उमेदवार तसेच नगरसेवक पदासाठी 57 उमेदवार मैदानात उतरले आहेत. चला तर मग प्रभागातील कोणत्या पक्षाचे कोणते उमेदवार एकमेकांविरुद्ध मैदानात उतरले पाहूयात. तर मित्रांनो, मुरुम नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी एकूण 4 उमेदवारी अर्ज शिल्लक राहिलेले आहेत. त्यामध्ये अध्यक्षपदासाठी भारतीय जनता पक्षाकडून बापूराव पाटील हे उमेदवार आहेत. त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून अजित चौधरी हे माजी नगरसेवक उमेदवार म्हणून आहेत. त्याचबरोबर शिवसेना पक्षाकडून माजी नगरसेवक चंद्रशेखर मुदकन्ना हे देखील अध्यक्षपदासाठी उमेदवार आहेत. तर सामान्य कार्यकर्ता, सामाजिक कार्यकर्ता म्हणून असलेले सिद्धलिंग हिरेमठ हे अपक्ष म्हणून नगराध्यक्षपदासाठी निवडणुकीच्या रणांगणात मैदानात उतरलेले आहेत. असे हे 4 उमेदवार नगराध्यक्षपदासाठी आहेत. याशिवाय नगर परिषदेच्या प्रभाग 10 करिता एकूण 20 जागांसाठी विविध पक्षाचे 70 उमेदवार होते. त्यापैकी 13 जणांनी माघार घेतली. त्यामध्ये 57 उमेदवार शिल्लक आहेत. तर ते कोणत्या प्रभागात कोणत्या भागातील जागेसाठी कोणकोणत्या पक्षाकडून कोण कोण उमेदवार आहेत हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर प्रभाग 1 मध्ये नागोबा गल्ली म्हणा किंवा गांधी चौक हा जो परिसर आहे, या परिसरातील प्रभाग 1 अ या जागेसाठी भारतीय जनता पक्षाकडून स्नेहा बंडगर या उमेदवार आहेत, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून शहाना तांबोळी या आहेत. तर त्याच परिसरासाठी 1 ब प्रभाग 1 मधील ब या जागेकरिता भारतीय जनता पक्षाकडून अमर भोसगे, काँग्रेस या पक्षाकडून ओंकार कुंभार, तर अपक्ष म्हणून शरणप्पा मुळे हे उमेदवार आहेत. त्याशिवाय महादेवनगर व शास्त्रीनगरच्या सुरुवातीच्या 2 लाईन असा जो परिसर आहे, या परिसरातील प्रभाग 2च्या अ या जागेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून अशोक अंतरेड्डी हे उमेदवार आहेत, तर भारतीय जनता पक्षाकडून सचिन फनेपुरे हे उमेदवार आहेत त्यांच्यासमोर. त्याचमधील दोन प्रभागातील ब या जागेसाठी भारतीय जनता पक्षाकडून महिला उमेदवार श्रीदेवी दुर्गे या आहेत, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून त्यांच्या विरोधात 2 प्रभागातील ब या जागेसाठी प्रीती सागर धुमोरे या उमेदवार आहेत. याशिवाय जो शास्त्रीनगरचा परिसर आहे, 3 प्रभाग जो आहे, प्रभाग 3 मधील अ या जागेसाठी भारतीय जनता पक्षाकडून महादेवी बनसोडे या महिला उमेदवार, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून वैशाली खरटमल या उमेदवार त्यांच्या समोर आहेत. याशिवाय त्याच शास्त्रीनगर परिसरातील 3 प्रभागाच्या ब या जागेसाठी भारतीय जनता पक्षाकडून अहमद मनियार हे उमेदवार आहेत, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून नसरुद्दीन उर्फ बाबा कुरेशी हे त्यांच्या विरोधात उमेदवार म्हणून आहेत. याशिवाय 4 नंबर जो यशवंतनगरचा परिसर आहे, यशवंतनगरच्या 4 प्रभागासाठी अ जागेकरिता भारतीय जनता पक्षाकडून अंकिता आंबुसे या महिला उमेदवार आहेत, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून शहाना तांबोळी, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून सुनीता स्वामी या उमेदवार आहेत. प्रभाग 4 मधील ब या जागेसाठी भारतीय जनता पक्षाकडून निर्जानंद अंबर म्हणजेच गणेश अंबर हे उमेदवार आहेत, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून मोहम्मद रफिक तांबोळी हे उमेदवार आहेत, तर अपक्ष म्हणून राजकुमार हिरेमेठ व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून किशोर शिंदे असे 4 उमेदवार प्रभाग 4 मधील ब जागेकरिता आहेत. याशिवाय प्रभाग 5 हा मिर्झा फ्लॉट पासून ते नेहरू नगरचा स्टँडकडील मागील बाजू धरून ते संभाजीनगर पर्यंतचा जो परिसर आहे, या परिसरातील प्रभाग 5 या प्रभागासाठी अ जागेकरिता भारतीय जनता पक्षाकडून गौस शेख हे उमेदवार आहेत, तर शिवसेना शिंदे गट या पक्षाकडून सचिन शिंदे हे उमेदवार आहेत. त्याच परिसरातील प्रभाग 5 करिता ब या जागेसाठी भाजपकडून निर्मला कंटेकुरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून सुरेखा होनाळे, तर शिवसेना शिंदे गटाकडून निर्मला क्षीरसागर अशा या 3 महिला उमेदवार एका जागेसाठी लढत आहेत. प्रभाग 6 मधील अ या जागेसाठी म्हणजे पोलीस स्टेशनच्या पाठीमागील जो नेहरू नगरचा भाग आहे, त्याचबरोबर सिद्धार्थ कॉलनीकडील थोडासा पलीकडचा जो भाग आहे, त्याच्या मागच्या जो लिगाडे फ्लॉट वगैरेकडील जो भाग आहे, असा जो पाहायचा झालास तर मुदकन्ना गल्लीतला थोडासा परिसर जो आहे, आंबेडकर वाचनालयाच्या अलीकडचा पोलीस स्टेशनच्या समोर नगर परिषदच्या समोरचा जो परिसर आहे हा असा प्रभाग यामध्ये ॲड केलेला आहे. तर हा प्रभाग 6 आहे. या 6 मधील अ या जागेसाठी भारतीय जनता पक्षाकडून रूपचंद गायकवाड हे उमेदवार आहेत, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून प्रणित गायकवाड हे उमेदवार आहेत, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून अजिंक्य मुरुमकर हे असून अपक्ष म्हणून या सर्वसाधारण SC वर्गाच्या प्रभागामध्ये वैशाली खरटमल या महिला उमेदवार देखील या सर्वसाधारण राखीव जागेसाठी उमेदवार म्हणून उभारलेले आहेत. याशिवाय याच प्रभाग 6 मधील ब या जागेसाठी भारतीय जनता पक्षाकडून मुमताज बी मलंग ढोबळे या महिला उमेदवार, तर त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून चांदबी मेहबूब साब ढोबळे या देखील महिला उमेदवार त्यांच्या समोर उभे राहिलेले आहेत. याशिवाय 7 नंबरचा जो अशोक चौक, अण्णाभाऊ साठे, त्याचबरोबर मुदकन्ना गल्ली, सोनार गल्लीचा किंवा हा जो संपूर्ण परिसर आहे या परिसरातील 7 प्रभागातील अ या जागेसाठी भारतीय जनता पक्षाकडून ज्योती सुजित शेळके या उमेदवार आहेत. त्यांच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून गिरिजाबाई शंकर हिंडोळे व शिवसेना शिंदे गटाकडून मधु युवराज साखरे असे एकूण एका जागेसाठी 7 प्रभागातील अ या जागेसाठी 3 महिला उमेदवार लढत आहेत. त्याचबरोबर 7 या प्रभागातील ब या जागेसाठी भारतीय जनता पक्षाकडून रमेश चव्हाण, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून दत्तकुमार हुळमुजगे हे आहेत, तर शिवसेना शिंदे गटाकडून चंद्रशेखर मुदकन्ना हे निवडणूक लढवत आहेत. याशिवाय 8 जो सुभाष चौक, कागदी गल्लीचा परिसर असेल, याचबरोबर तुळजाजीवाडा असेल, त्याचसोबत धनगरवाडा, धनगर गल्लीचा जो समाज मंदिराचा जो परिसर आहे, या सर्वच परिसरातील जो भाग आहे यातील प्रभाग 8 आहे. हा प्रभाग 8 मधील अ या जागेसाठी भारतीय जनता पक्षाकडून सुनीता मारुती बन्ने, त्याचशिवाय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून गिरिजाबाई शंकर हिंडोळे, तर शिवसेना शिंदे गटाकडून कांताबाई सूर्यवंशी म्हणजेच कांताबाई माळी या उमेदवार आहेत. आणि जो 8 ब हा जो प्रभाग आहे, 8 प्रभागातील ब या जागेसाठी भारतीय जनता पक्षाकडून राजेंद्र बेंडकाळे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून विशाल मोहिते, काँग्रेस या पक्षाकडून व्यंकट म्हणजे दादा बिराजदार, त्याचबरोबर अपक्ष म्हणून अंबाजी आपलं सिद्धराम सोनटक्के, याशिवाय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून लखन भोंडवे असे हे उमेदवार इथं लढत आहेत. त्याचबरोबर प्रभाग 9 जो कुंभार विहीरपासून टिळक चौक गिरिबा गल्लीपासून जो सुरुवात होतो तो जेवळे गल्ली असेल, मुल्ला गल्ली असेल, इथून जो माळी गल्ली, किसान चौक, पुढे इंगोले गल्ली, त्यानंतर सुभाष चौकाचा काही परिसर, पुन्हा देसाटे गिरिबा, हा जो असा संपूर्ण जो परिसर आहे या परिसराच्या करिता 9 हा प्रभाग आहे. तर हा प्रभाग 9 मधील अ या जागेसाठी भारतीय जनता पक्षाकडून समीना मुल्ला या उमेदवार आहेत, तर काँग्रेस पक्षाकडून जयाबाई वाघ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून रुखसाना सय्यद अशा या 3 महिला एका जागेसाठी प्रभाग 9 मधील अ या जागेसाठी लढत आहेत. तर प्रभाग 9 मधील ब या जागेसाठी भारतीय जनता पक्षाकडून सूर्यकांत जाधव, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून अजित चौधरी, शिवसेना शिंदे गटाकडून प्रल्हाद माळी, तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून मोहन जाधव हे 4 उमेदवार प्रभाग 9 मधील ब या जागेसाठी उमेदवारीकरिता लढत आहेत. तर शेवटचा जो शहरातील जो 10 नंबरचा प्रभाग आहे त्या 10 नंबरचा प्रभाग हा आहे ख्याडे गल्लीचा परिसर आहे, गोंधळी गल्लीकडचा मागचा भाग आहे. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने असलेला आंबेडकर वाचनालय जे आहे हा जो संपूर्ण इकडचा हा जो परिसर आहे या परिसराकरिता हा 10 नंबरचा प्रभाग आहे. तर या 10 प्रभागाच्या अ या जागेसाठी भारतीय जनता पक्षाकडून रागिनी गायकवाड आहेत, शिवसेना उबाठा या पक्षाकडून महादेवी गायकवाड आहेत, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून मंगल माने अशा या 3 महिला प्रभाग 10 मधील अ या जागेसाठी लढत आहेत. याशिवाय प्रभाग 10 मधील ब या जागेसाठी भारतीय जनता पक्षाकडून सिद्धरय्या ख्याडे तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून महेश हिंडोळे हे उमेदवार म्हणून या ठिकाणी लढत आहेत. तर मित्रांनो, सांगायचं झालं तर प्रभाग 10 प्रभाग एकूण आहे. त्या प्रभाग 10तील एकूण 20 जागांसाठी एकूण 57 उमेदवार आपली नशीब आजवत आहेत, आपली निवडणूक लढवत आहेत आणि एकमेकांच्या विरोधात हे आपला प्रचार कशा पद्धतीने करतात आणि निवडणूक कशा पद्धतीने रंगतदार होते हे येणाऱ्या काळात आपल्याला पाहायला मिळेलच.
नगरसेवक पदाच्या 20 जागांसाठी एकूण 57 उमेदवार रिंगणात असून भारतीय जनता पक्ष 20, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष 12, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे 12, शिवसेना शिंदे गट 6, अपक्ष 4. तर एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या तसेच 4 ते 5 हजार मतदार असलेल्या काँग्रेस पक्षाने अवघे 3 उमेदवार मैदानात उतरवले आहेत. तर नगराध्यक्षपदासाठी एकूण 4 उमेदवार आहेत. त्यात भाजप, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना शिंदे गट आणि अपक्ष यांच्यात प्रामुख्याने चुरस आहे. अनेक प्रभागात द्विकोणी तर काही प्रभागात तिरंगी आणि चौरंगी लढतीची रंगत शहरात चर्चेचा विषय ठरत आहे. मुरुम नगर परिषदेची निवडणूक आगामी 2 डिसेंबर रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत शहरातील सर्व मतदान केंद्रांवर पार पडणार आहे. त्यानंतर 3 डिसेंबर रोजी सर्व 20 जागांचे निकाल जाहीर होणार असून नगराध्यक्ष पदाची देखील निकाल जाहीर होणार आहे. कोणत्या प्रभागातून कोण बाजी मारणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. राजकीय चर्चा, उमेदवारांची धडपड, घरोघरी सुरू असलेला प्रचार आणि मतदारांचा उत्साह यामुळे मुरुम शहरातील नगर परिषदेची निवडणूक आता रंगतदार टप्प्यात प्रवेश करत आहे. पुढील सर्वच घडामोडींसाठी आमच्या आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलवर लक्ष ठेवा. आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब व फॉलो करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.